विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एकाच महिन्यात महाराष्ट्रात तीन दौरे केले. लोकसभेतील चुकांची पुनरावृत्ती टाळण्याबरोबरच पक्ष संघटन अधिक भक्कम करण्यावर, पक्षांतर्गत मतभेद मिटवण्यावर त्यांचा भर आहे. दोन हजार चोवीस मध्ये महायुतीचं सरकार येईलच असा आत्मविश्वास व्यक्त करताना शहा यांनी दोन हजार एकोणतीस मध्ये भाजप स्वबळावर सत्ता आणेल अशी वल्गनाही नुकतीच मुंबईतील मेळाव्यात केली. कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी अमित शहा जोर देऊन असे वक्तव्य करत असले तरी वास्तवाची जाण असलेला त्यांचा केडर व मित्रपक्ष मात्र या स्वबळाच्या दाव्याची खिल्ली उडवत आहे. खरंच पुढच्या पाच वर्षांनी स्वबळावर सत्ता आणण्याइतकी भाजपची क्षमता उरली आहे का, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा भेंडे. शत प्रतिशत भाजप हे देशातील सर्वात मोठा महाशक्तिशाली पक्षाचं स्वप्न आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत केंद्रात एकट्या भाजपच्याच स्पष्ट बहुमताच्या बळावर त्यांनी सत्ता आणून हे खरंही करून दाखवलं. पण दोन हजार चोवीस मध्ये मात्र त्यांच्या या प्रयत्नांना सुरुंग लागला व मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपला मित्रपक्षांच्या कुबड्यांची गरज लागली. राजस्थान, मध्य प्रदेश सारख्या राज्यातही भाजपनं स्वबळावर सत्ता आणून दाखवली. हाच पॅटर्न महाराष्ट्रातही लागू करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मुंबई दौऱ्यावर आलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात दोन हजार एकोणतीस मध्ये राज्यात स्वबळावर सत्ता आणण्याचा मनोदय बोलून दाखवलाय. त्यामुळे सध्या महायुतीत असलेले मित्रपक्ष शिंदे सेना व अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण आपली ताकद लावून भाजपला निवडून द्यायचं, त्यांचा मुख्यमंत्री बनवायचा आणि नंतर पाच वर्षांनी होणाऱ्या निवडणुकीत जर ते मित्रपक्षांना वाऱ्यावर सोडणार असतील तर मग आता भाजपचं काम करायचं कशाला असा प्रश्नही विचारला जातोय. या दोन्ही मित्रपक्षांच्या प्रमुख नेत्यांनी मात्र अमित शहा यांच्या घोषणेला तितकंसं गांभीर्यानं घेतलेलं दिसत नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर अमित शहा यांना महाराष्ट्राचा गेल्या चाळीस वर्षांचा इतिहासच सांगितला. अजितदादा म्हणाले, एकोणीसशे पंच्याऐंशी पासून महाराष्ट्रात आतापर्यंत एकदाही एकाच पक्षाचं सरकार आलेलं नाही, यापुढेही तशी शक्यता दिसत नाही, असं सांगून त्यांनी शहा यांच्या दाव्यातील हवाच काढून टाकली. प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो, कार्यकर्त्यांमध्ये मनोबल वाढवण्यासाठी नेत्यांना अशी वक्तव्य करावी लागतात, असं सांगून दादांनी शहांच्या वक्तव्याला फारसं गांभीर्यानं घेण्याची गरज नसल्याचा अप्रत्यक्ष संदेशच आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवलाय. दुसरा मित्रपक्ष शिंदे सेनेचे नेते व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर एकाच वाक्यात हा विषय संपवला. दोन हजार एकोणतीस वर्ष यायला अजून वेळ आहे असं सांगत त्यांनी अमित शहा यांच्या दाव्याची एक प्रकारे खिल्लीच उडवली आहे.
पण खरंच भाजपला महाराष्ट्रात स्वबळावर सत्ता आणणं शक्य आहे का, हे आपण जाणून घेऊया. दोन हजार चौदा मध्ये संपूर्ण देश मोदी लाटेवर स्वार असताना भाजपनं राज्यात हा प्रयोग करून पाहिलाय. तेव्हाच्या लोकसभा निवडणुकीत देशभरातून उदंड प्रतिसाद मिळाल्यामुळे भाजपनं तेव्हाचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेशी युती तोडली. जागा वाटपात बिनसल्याचं कारण त्यासाठी पुढे केलं. अर्थात तेव्हाही भाजप स्वबळावर लढला नव्हता, तर रासप, शिवसंग्राम, रिपाई यासारखे अगदीच छोटे मोठे पाच सात पक्ष त्यांच्यासोबत होते. राज्यात त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचे प्रचंड गारूड होतं. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र ही घोषणा प्रत्येकाच्या तोंडावर होती. संपूर्ण ताकद लावूनही भाजपला त्यावेळी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त एकशे बावीस जागा मिळू शकल्या होत्या. म्हणजेच बहुमतापासून हा पक्ष पंचवीस जागा दूरच राहिला. नंतर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करण्यासाठी शिवसेनेशी युती करावीच लागली. आता तर देशात आणि महाराष्ट्रातही भाजपच्या लोकप्रियतेला गळती लागली आहे. राज्यात बहुमत आणण्यासाठी त्यांना एक नव्हे तर दोन दोन मित्र पक्षांची मदत घ्यावी लागते. या उपरही बहुमत मिळेलच याबाबत शाश्वती नाहीये. दहा वर्षांपूर्वी इतर पक्षातून आलेले बडे नेते आता भाजपची साथ सोडू लागलेत. या पार्श्वभूमीवर भाजपला दोन हजार चोवीस मध्येच महायुतीची सत्ता येईल की नाही याबाबत खात्री नाहीये. मग दोन हजार एकोणतीस मध्ये स्वबळाचं स्वप्न पूर्ण कसं होईल हा प्रश्न आहेच. राजकीय विश्लेषकांच्या मते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीशी हात मिळवणी केली तेव्हापासून भाजपला स्वबळावर सत्ता आणण्याच्या दृष्टीनं अनुकूल वातावरण निर्मिती व्हायला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली होती. हिंदुत्ववादी मित्रपक्षाला धोका देऊन ठाकरेंनी जी वेगळी वाट निवडली ती युतीच्या मतदारांना अजिबात पसंत नव्हती. आजवर ज्या काँग्रेस राष्ट्रवादीवर कठोर टीका केली त्यांच्याच वळचणीला बसलेल्या ठाकरेंना आता थारा द्यायचा नाही असंही या मतदारांनी ठरवलं होतं. विरोधी पक्षात बसलेले भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस खंबीरपणे या सरकारचा समाचार घेऊन महाविकास आघाडी विरोधात वातावरण निर्मिती करत होते. भ्रष्टाचाराच्या आरोपावरून ठाकरे सरकारमधील अनिल देशमुख, नवाब मलिकांसारखे दोन मंत्री तुरुंगात टाकण्यात आले होते. आघाडीतील घटक पक्षांमध्येही कुरबुरी वाढत होत्या. उद्धव ठाकरे व दोन्ही काँग्रेसची मतदारांच्या मनातील प्रतिमा हळूहळू मलिन होत होती. जर ही पाच वर्ष एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून भाजपनं मविआर सरकार विरोधात खंबीरपणे काम केलं असतं, अगदी रस्त्यावर उतरून सरकारला वारंवार जाब विचारलं असता, तर मात्र भाजपला राज्यभर अनुकूल वातावरण निर्माण झालं असतं. अगदी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात स्वबळावर भाजप निवडणूक लढवून किमान एकशे पन्नास जागांवर विजयी होऊ शकला असता. त्याचवेळी शत प्रतिशत भाजप व एक हाती सत्ता हे स्वप्नही पूर्ण झालं असतं. मात्र सत्तेच्या मोहात भाजपचे केंद्रीय नेते अडकले होते. उद्धव ठाकरेंनी दिलेल्या धोक्याचा त्यांना बदला घ्यायचा होता, मात्र त्यासाठी पाच वर्ष थांबायचा संयम नव्हता. ठाकरेंनी जसा विश्वासघात केला त्याच मार्गावर भाजपही गेला.
त्यांनी आधी एकनाथ शिंदेच्या माध्यमातून शिवसेना फोडली व आपलं सरकार स्थापन केलं. नंतर गरज नसताना अजित पवारांच्या माध्यमातून राष्ट्रवादीही फोडली. शिंदेंना सोबत घेण्यापर्यंतचा प्रयत्न युतीच्या मतदारांनी स्वीकारला होता, पण अजित पवारांची युती त्यांना कदापि मान्य नव्हती. सत्तेच्या मोहापायी भाजप ही कुठल्याही स्तराला जात असेल तर मग इतर पक्ष व त्यांच्यात फरक काय उरला, असा प्रश्न भाजपचेच मतदार विचारू लागलेत. ज्या पवारांविरोधात आतापर्यंत राजकारण केलं त्याच अजितदादांना सोबत घ्यायचं कशाला, या प्रश्नांची उत्तरं भाजप नेत्यांकडेही नव्हती. आणि इथंच मतदारांच्या मनातील भाजप व देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेला तडे गेले. त्यामुळे आता दोन भक्कम मित्र पक्ष सोबत असूनही दोन हजार चोवीस मध्ये भाजपची सत्ता येते की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जर या पाच वर्षात भाजप सत्तेपासून दूर राहिला तर दोन हजार एकोणतीस मध्ये स्वबळावर सत्ता आणायचं त्यांचं स्वप्न कदापिही पूर्ण होऊ शकत नाही, असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. अमित शहांच्या स्वबळाच्या दाव्यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.